श्रावण मासानिमित्त सोलापूर श्रीशैलम बससेवेचा शुभारंभ. श्रावण मासानिमित्त सोलापूर श्रीशैलम बससेवेचा शुभारंभ आगार प्रमुख उत्तम जुंदळे यांच्या हस्ते करण्यात आले. श्रावण मासानिमित्त या विशेष बस सेवेचा शुभारंभ करण्यात आले असून भाविकांनी लाभ घेण्याचे करावे असे आवाहन करण्यात आले. सोलापूरहून ही बस सकाळी 6 वाजता सुटणार आहे, तर रात्री 8 वाजता श्रीशैलम येथे पोहोचणार आहे. बसचे तिकीट दर 779, महिलांसाठी 693, ज्येष्ठ नागरिकांना महाराष्ट्र बॉर्डरपर्यंत मोफत व तिथून 597, ॲडव्हान्स बुकिंगवर 15% सूट असणार आहे. ग्रुप बुकिंगसाठी सोलापूर आगाराशी संपर्क साधावे असे आवाहन करण्यात आले आहे. याप्रसंगी आगार प्रमुख उत्तम जुंदळे, MEO Sheetal Birajdar, विभाग नियंत्रक अमोल गोंजारी, सहाय्यक वाहतूक निरीक्षक युवराज घुगे, प्रशांत महाजन, वाहक निलेश कुलकर्णी, महावीर नळे, चालक सचिन गुंड, श्रीशैल शिरोळकर यांची उपस्थिती होती.
आजपासून सोलापूर आगाराने सोलापूर श्रीशैलम ही बस चालू केलेली आहे. सोलापूर सकाळी 6 वाजता ती बस सुटते, ती श्रीशैलमला संध्याकाळी 6 वाजून 30 मिनिटांनी पोहोचते. सदरची बस सोलापूर, उमरगा, जहीराबाद, हैदराबाद, बदनापूर त्या मार्गे श्रीशैलमला जाते. सदर बससाठी फुल प्रवाशाचं तिकीट दर आहे 779 रुपये, ऑनरोड ज्येष्ठ नागरिकांसाठी 602 रुपये आणि महिलांसाठी 620 रुपये असे तिकीट दर आहेत. प्रवाशांनी सदर सेवेचा लाभ घ्यावा. सदर बस श्रीशैलमहून दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजता सुटते, ती सोलापूरमध्ये संध्याकाळी 7:30 वाजता पोहोचते.